नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. Maharashtra विधानसभेचा निकाल लागून महिना होत आला, माळशिरस तालुक्याचाही निकाल लागला, तरीही माळशिरस तालुक्यातील राजकीय चर्चा काय थांबायचं नाव घेत नाहीत. मारकडवाडी प्रकरण कुठेतरी शांत होतंय तोपर्यंतच माळशिरस तालुक्यातील अनुसूचित जाती कृती समितीने पुन्हा एकदा मैदानात उडी घेतली आहे. आज आपल्यासोबत दलित महासंघाचे मच्छिंद्र सकटे सर आहेत. त्यांचं अकलूजमध्ये येण्याचं प्रयोजन काय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, अकलूजमध्ये आज आलाय पत्रकार परिषद इथे, काय नेमका विषय आहे?
गेली काही वर्ष दलितांच्या राजकीय हक्कावर प्रस्थापित राजकीय पक्ष आणि जातींच्याकडून सातत्यानं अतिक्रमण होत आलेलं आहे आणि त्यामध्ये सोलापूर जिल्हा हा आघाडीवर आहे म्हटलं तरी चालेल. आपल्याला आठवत असेल की सोलापूरला 2019ला ज्या लोकसभेची निवडणूक झाली त्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडून जय सिद्धेश्वर स्वामीला उमेदवारी दिली होती. त्यांची नंतर ती उमेदवारी रद्द झाली कारण बोगस सर्टिफिकेट होतं. म्हणजेच भारतीय जनता पक्षाकडून बोगस प्रमाणपत्राचा एक प्रयोग झाला, म्हणजे जात प्रमाणपत्राचा. तीच गोष्ट 2024मध्ये काँग्रेसकडून लातूरमध्ये घडली. डॉक्टर शिवाजी काळगे म्हणून जे आहेत त्यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली, तेही लिंगायत आहेत, त्यांनी बेडा जंगम सर्टिफिकेट काढून उमेदवारीला अर्ज भरला आणि ते आता खासदारही झालेले आहेत. जसं हे लोकसभेला झालं, पाठीमागं तिकडं अमरावतीत नवनीत राणा जे आहेत त्यांच्या बाबतीमध्ये उमेदवारी त्यांची खूपच वादग्रस्त ठरली होती, पण सुप्रीम कोर्टाने त्यांचं जात प्रमाणपत्र वैध ठरवलं. एकूणच लोकसभेच्या निवडणुकीला 2024ला दलित महासंघाच्या वतीनं आम्ही ह्या जात चोरीच्या प्रकरणावरती आवाज उठवला. पुण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ आम्ही आत्मक्लेश आंदोलन केलं की एवढी वर्षे आम्ही आंबेडकरी चळवळीमध्ये काम करून सुद्धा आमच्या हक्क आम्ही रक्षण करू शकत नाही, म्हणून आम्ही ते आत्मक्लेश आंदोलन केलं होतं. विधानसभेलाही तेच झालं. खरं तर 2019लाही झालं. मी मगाशीच सांगितलं की दलित महासंघानं 1999ला राष्ट्रवादीबरोबर आम्ही त्यांच्याबरोबर युतीमध्ये आघाडीमध्ये सहभागी झालो होतो. परंतु 2019ला ज्या वेळेला त्यांनी माळशिरसच्या राखीव जागेवरती उत्तम जानकर या धनगर व्यक्तीला उमेदवारी दिली, त्यामुळं आणि मोहोळमध्ये यशवंत माने या विदर्भामधून SC certificate काढून आलेल्या माणसाला उमेदवारी दिली, त्यावेळेला आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि हे माणसं कशासाठी तुम्ही देताय, तुमच्या पक्षात माणसं नाहीत का, तुमच्या विश्वासातला कुणी दलित नाही का की जो या जागेचा दावेदार आहे, अशा पद्धतीनं आम्ही भूमिका घेतली. परंतु काँग्रेसकडून राष्ट्रवादीकडून या संदर्भात ठोस भूमिका न झाल्यामुळं आम्ही 2019ला दलित महासंघ या सगळ्या महाआघाडीपासून बाजूला झाला. परंतु जाईल तिथं हेच आहे. 2024मध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून माळशिरसला पुन्हा जानकरला उमेदवारी दिली.
उमरग्यामध्ये शिवसेनेच्या उबाठा गटानं उमरगा जो आहे धाराशिव मतदारसंघामध्ये तिथंही एका लिंगायताला उमेदवारी दिली. प्रहारवाल्यांनी मूर्तिजापूर अकोला जिल्ह्यात तिथं उमेदवारी दिली. फलटणमधली ही जागा एक सचिन पाटील म्हणून आहे, तोही वादग्रस्त विषय झालेला आहे. म्हणजे हे सगळं असं जर होत असेल, दलितांच्या राखीव जागेवरती जर अतिक्रमण होत असेल तर याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. बरं, हे राजकारणापुरतं मर्यादित नाही. या सगळ्या धनदांडग्या जाती उद्या नोकरीमध्ये येणार आहेत, शिक्षणामध्ये येणार आहेत आणि दलितांचे शैक्षणिक हक्कसुद्धा जाणार आहेत, दलितांचे नोकरीतले हक्क जाणार आहेत. ज्या काही शासकीय योजना आहेत त्यासुद्धा योजना हे लुबाडल्याशिवाय राहणार नाहीत. इतकी मोठी ताकद त्यांची, राजकीय वगैरे आर्थिक मोठी ताकद आहे. आणि म्हणून या विषयावरती मी लढत होतो. परंतु माळशिरसमध्ये जेव्हा अनुसूचित जाती हक्क रक्षण संरक्षण समितीच्या माध्यमातून ही लढाई लढली जाते म्हटल्यानंतर मी त्यांच्या संपर्कात आलो, तेही माझ्या संपर्कात आले आणि पुन्हा एकदा मिळून ही लढाई तीव्र करावी म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. EVMच्या अनुषंगानं उत्तम जानकर सारखे सांगतायत की मी राजीनामा देतो, मी राजीनामा देतो. माझं एवढंच त्यांना सांगणं आहे, जर तुम्हाला फुले आंबेडकरी विचारांची जर चाड असेल, संविधानाची चाड असेल आणि या दलित गोरगरीब समाजाच्या संदर्भामध्ये थोडी जरी सहानुभूती असेल आणि लाज असेल तर तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या आणि कुठलाही तुमच्या विश्वासातला एखादा दलित माणसाला उमेदवारी द्या आणि निवडणुका एकदा फेर होऊन जाऊ द्या, एवढीच मी या निमित्तानं मागणी करेन.
तुम्ही आता राज्यातील उदाहरणं दिली, एकही उदाहरणात यश मिळताना दिसत नाही. तक्रारी होतात, निवडणुकीच्या तोंडावर आरोप होतात, त्यानंतर ते परत न्यायालयीन प्रक्रियेत अडकतं आणि ते आहे असं चालू राहतं. मग ह्या संदर्भात पर्टिक्युलर तुम्ही माळशिरस तालुक्याबाबतीत काय लढा उभारणार आहात?
नाही, एक तर पहिली गोष्ट अशी की आता उत्तम जानकरचं एक जात प्रमाणपत्र होतं, आता इथं 150हून अधिक लोकांनी जात प्रमाणपत्र काढलेलं आहे. म्हणजे उद्या सरपंच पद सुद्धा मागासवर्गीयाला मिळणार नाही आहे, म्हणजे त्यांचा राजकीय हक्क जाणार आहे. उद्या कुठेही नोकर भरती आली तर हेच लोक तिथं जाणार आहेत. आणि एकूणच हा सगळा दलितांना उद्ध्वस्त करणारा हा विषय आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये न्यायालयाशिवाय पर्याय पण नाही, विश्वास त्याच्यावरच ठेवावा लागतोय. मला खात्री आहे की उत्तम जानकरचं सुद्धा कास्ट सर्टिफिकेट सुप्रीम न्यायालयामध्ये रद्द होईल, पण त्यासाठी फार मोठा वेळकाढूपणा होतोय. यावरती जसं दलित अत्याचाराच्या संदर्भामध्ये किंवा महिलांच्या अत्याचाराच्या संदर्भामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जसा विषय नेला जातो, तसंच आम्ही केंद्र सरकारकडं आणि राज्य सरकारकडं अशी मागणी करतोय की या राजकीय हक्काच्या रक्षणासाठी सुद्धा फास्ट ट्रॅक कोर्टाची स्थापना केली पाहिजे.
पण सर, त्यांनी दाखला काढल्यानंतर 3-4 निवडणुका मोठ्या लढवलेल्या आहेत, म्हणजे विधानसभेसारख्या. तोपर्यंत सगळे शांत होते, तोपर्यंत काय आवाज झाला नाही. मग आत्ताच काही वेळ आली की एवढा मोठा चर्चा आणि आज निवडणुका तर होऊन गेलेत आता.
नाही, विषय असा आहे की म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतोय, अशी एक आपल्याकडे म्हण आहे. उत्तम जानकर हा निमित्त आहे आणि योगायोगानं शरद पवारांसारखा एक राष्ट्रीय नेता जात चोरीचं जेव्हा समर्थन करतो किंवा जात चोरीच्या विषयावर बोलत नाही त्यावेळेला प्रश्न निर्माण होतो. आणि शरद पवार या मतदारसंघाशी जोडलेले आहेत. उत्तम जानकर माझ्या दृष्टीनं किस झाड की पत्ती आहे, परंतु शरद पवार जे आहेत त्यांच्या पक्षाचा उमेदवार आहे. विजयसिंह मोहिते पाटलासारखा राज्याचं नेतृत्व करणारा माणूस या मतदारसंघाशी जोडला गेलेला असल्यामुळं माळशिरसला आम्ही टार्गेट केलेला आहे आणि शेवटपर्यंत या प्रश्नावर आम्ही लढणार आहोत. उत्तम जानकर ह्या व्यक्ती किंवा आता मी सांगितलं उमरग्यामधला विषय, फलटणमधला विषय आहे, व्यक्तिविरोधातली ही लढाईच नाही आहे. दलितांच्या राजकीय हक्काची लढाई आहे, संविधानाच्या सन्मानाची, रक्षणाची लढाई आहे आणि म्हणून त्याला एक टोकदार स्वरूप आलं पाहिजे.
आपण लढताय इथपर्यंत ठीक आहे. जसा नवनीत राणांचा दाखला वैध ठरला तसा जर उत्तम जानकरांचा दाखला वैध ठरला, आता तर ॲक्च्युली हायकोर्टाने त्यावर स्टेज दिलेला आहे, तिथपर्यंत तरी आहेच ते, जर तसं झालं तर मग काय?
सर, त्यांचा दाखला वैध ठरूच शकत नाही आहे, कारण त्यांची भाषणं आहेत, त्यांचं रेकॉर्ड आहे, रेकॉर्डिंग आहे की ते धनगर आहेत म्हणून. ते धनगर आहेत, ते NTतले आहेत, OBCतले आहेत, धनगरांच्या अनुसूचित जाती लढ्यामध्ये ते अनेक वेळेला सहभागी आहेत. त्यामुळं ते स्वतःच त्यांच्या मुखातून ते धनगर आहेत असं गेल्यामुळं ते खाटीक होऊ शकत नाही. हा एकच पुरावा त्यांचा प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी पुरेसा आहे. त्याच्याबद्दलचे अनेक मुद्दे आमच्याकडे पण आहेत, पण ते मीडियासमोर मी बोलू शकत नाही.
अशा प्रकरणांना राजकीय हस्तक्षेप किंवा राजकीय वरदहस्त मिळतोय असं म्हणायचं का आपलं?
100% मिळतोय, म्हणून तर माळशिरसचा विषय गाजतोय ना. शरद पवार साहेब जर इथं नसते तर हा विषय गाजला नसता. उत्तम जानकरसाठी हा विषय नाही आहे. शरद पवार साहेबांसारखा फुले शाहू आंबेडकरांचे नाव घेणारा नेता, पुरोगामी चेहरा म्हणून महाराष्ट्र देश त्यांच्याकडे पाहतोय, तो नेता जेव्हा जात चोरीचं समर्थन करतो, अशा बोगस जात प्रमाणपत्राला संरक्षण देतो, तेव्हा हा प्रश्न मग चर्चेचा होतोय.
आपण या मैदानात उडी घेतली आहे जातचोरी विरोधातल्या, तर आपल्याबरोबर राज्यातील इतर दलित नेतेही सहभागी करून घेणार आहात का? आणि त्यासाठी काही वकील मंडळींचा काय सल्ला घेऊन त्यांच्याबरोबरही मोठ्या प्रमाणात व्यापक लढाई करण्याच्या दृष्टिकोनातून काय नियोजन करा?
ना, मला प्रश्न पडतो की वंचितांची भूमिका घेऊन लढणारे बाबासाहेबांचे नातू या प्रश्नावर का बोलत नाहीत मला समजत नाही. ते ज्या अकोल्यातून लढतात त्या अकोल्यामध्येच मूर्तिजापूर मतदारसंघ आहे, तिथं जात चोरी होते, पण ते बोलत नाही आहेत. आठवले बोलत नाही आहेत, कवाडे सर बोलत नाही आहेत, दलितांचे प्रस्थापित नेते कोणीच बोलत नाहीत.
परंतु मला बोलावं लागेल, कारण मी बाबासाहेबांच्या रक्ताचा नसलो तरी विचाराचा वारसदार आहे. संविधानाचं रक्षण झालं पाहिजे, कलमाचं रक्षण झालं पाहिजे, दीनदुबळ्यांचं आणि वंचितांचं मनापासून रक्षण झालं पाहिजे असं वाटणार आहे. मी एक चळवळीतला माणूस असल्यामुळं कुणी बोलू अगर न बोलू, पण मी बोलायचं ठरवलं आहे. कुणी लढू अगर न लढू, आम्ही लढायचं ठरवलं आहे. आणि मला आनंद आहे की बाळासाहेबांसारखी, वकील साहेबांसारखी माणसं, राजाभाऊंसारखी अशी काही मंडळी सोबत येत आहेत.
तर हे होते मच्छिंद्र सकटे सर. यांनी जात चोरी विरोधात लढाई ही व्यापक करण्याच्या दृष्टिकोनातून सातत्याने प्रयत्न करणार असल्याचे सांगितले आहे. माझे सहकारी DS गायकवाडसोबत Sagar Kharat, Maharshi digital news, Akluj.